सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांचे कॉल्स येत आहे की आमच्या मोसंबीच्या बागेमध्ये फ्लावरिंग चांगली झालेली आहे, परंतु फुल ड्रॉप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये कोणत्या कारणामुळे आपल्या मोसंबीची फुलं गळत आहे हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी हरी लघाने, समाधानी शेतकरी आपल्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, स्टोरेज पिरियडमध्ये आपण चांगलं काम केलं, बेसल डोसही आपण चांगला भरला भरला पाण्याचाही मॅनेजमेंट आपण चांगलं केलं, आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फ्लावरिंग चांगली झाली, परंतु यापुढच्या काळामध्ये काही कारणामुळे आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फुलगळ पाहायला मिळू शकते. मित्रांनो, ही फुलगळ फळ सेटिंग होण्याच्या पहिलेच आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये पाहायला मिळू शकते. मित्रांनो, याचं पहिलं कारण असं आहे की जर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये काही बुरशी पडली असेल, बुरशीजन्य रोग असेल तर मित्रांनो नक्कीच आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आपल्याला ही फुलं गळलेली पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, कारण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जी मोसंबीची पानं आहे त्या पानावर जर बुरशी असेल तर मित्रांनो नक्कीच त्या पानामध्ये हरित लवकं जे पान प्रकाश संश्लेषण क्रिया करून तयार करतं आणि आपल्या फुलाकडे पाठवतं, जे फुलं नंतर फळं बनणार आहे, तर अशा पानावर जर बुरशी असेल तर नक्कीच आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये ती पानं हरित लवकं तयार करणार नाही आणि ते हरित लवकं आपल्या मोसंबीच्या बागेमधील जे फुलं आहे त्या फुलापर्यंत जर नाही पोहोचलं तर नक्कीच आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फुलगळ आपल्याला पाहायला मिळू शकते. मित्रांनो, त्यानंतर दुसरं कारण असं आहे की आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जर थ्रिप्स असतील किंवा काही काळा मावा असेल तर मित्रांनो हा काळा मावा किंवा थ्रिप्स किंवा काही कीटक असतील तर ही हे कीटकं आपल्या मोसंबीच्या बागेतील जे पानं आहे त्या पानावर बसून त्या पानामधील अन्नरस शोषून घेतात, त्यामुळे हे अन्नरस आपल्या मोसंबीच्या फुलाकडे जात नाही, त्यामुळेही आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आपल्याला फुलगळ पाहायला मिळू शकते. मित्रांनो, यानंतर तिसरं कारण जर बघितलं तर ज्या मोसंबीच्या बागेमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे, झिंक बोरांची कमतरता आहे, अशा बागेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये फुलगळती पाहायला मिळू शकते. कारण मित्रांनो, फ्लावरिंग होण्यासाठी आणि फ्लावर स्टेज होण्यासाठी, फुलाचं फळात रूपांतर होण्यासाठी ही जी प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये आपल्या मोसंबीच्या बागेला सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज असते. परंतु अनेक शेतकरी बांधव आपल्या मोसंबीच्या बागेला वेळेवर आणि योग्य प्रमाणामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य देत नाही, त्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फुलगळ ही पाहायला मिळू शकते. मित्रांनो, यानंतर चौथं कारण असं आहे की जर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जर मधमाशाचं प्रमाण कमी असेल, परागीभवन जर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये झालं नाही तर नक्कीच आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फुलगळती आपल्याला पाहायला मिळू शकते. कारण मित्रांनो, मोसंबीच्या झाडावर जे एकूण फुलं आहे त्यापैकी जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के फुलांचं परागीभवन हे मधमाशाद्वारे होतं आणि उर्वरित हवेद्वारे किंवा नैसर्गिकरित्या होतं. परंतु जर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मधमाशाचा अभाव असेल तर त्या ठिकाणी आपल्याला फुलांची गळ पाहायला मिळू शकते. मित्रांनो, त्याचबरोबर आपलं पाणी मॅनेजमेंटसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. अनेक शेतकरी बांधव आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आठ आठ दहा दहा तास, काही शेतकरी बांधव दोन दोन तीन तीन गॅपसुद्धा सलग एकाच जागेवर ठिबकनं पाणी चालवतात. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या मोसंबीच्या मुळांच्या कक्षामध्ये अतिरिक्त पाणी होतं त्यावेळेस आपलं झाड खालून अन्नद्रव्य अपटेक करत नाही आणि अशा वेळेस मात्र जर अन्नद्रव्य जास्त पाण्यामुळे, जमिनीतल्या जास्त पाण्यामुळे अपटेक झालं नाही तर नक्की मित्रांनो त्याचा पहिला परिणाम आपल्या मोसंबीच्या पिवळेपणावर होतो. पानं पिवळी पडायला लागतात आणि नंतर फुलगळ आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, त्यामुळे ठिबकनं पाणी देत असताना आपल्याला वापसा कंडिशननुसार आणि जमिनीच्या मगदुरानुसार जर काळी जमीन असेल तर आपण आठ दहा दिवसाच्या अंतरानं आणि जर हलकी जमीन असेल तर पाच सहा दिवसाच्या अंतरानं पाणी देणं गरजेचं आहे. परंतु काही शेतकरी बांधव दोन दोन तीन तीन दिवस सलग पाणी देतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फुलगळ पाहायला मिळू शकते. मित्रांनो, मोसंबीचं नियोजन करत असताना आता मोसंबी फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे आणि या पुढच्या काळामध्ये जर आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये योग्य व्यवस्थापन केलं तर नक्कीच या फुलांचं आपण फळामध्ये रूपांतर करू शकतो आणि त्या फळांचं आपण आप ते फळं आपण नोव्हेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत घेऊन जाऊ शकतो. परंतु त्याची आता सुरुवात आणि त्याचं आपल्याला व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला. आपल्या काही समस्या असतील, काही शंका असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की कॉल करा. धन्यवाद.